मंत्रिपद वाचल्यानं कोकाटे यांनी शनी मंदिरामध्ये नवस फेडलेला आहे. मंत्रिपद वाचवण्यासाठी नंदुरबारमधील शनी मंडळामध्ये त्यांनी शनी मंडळ मंदिरामध्ये त्यांनी नवस केल्याचं बघायला मिळतंय. मंत्रिपद वाचल्यानंतर पूजा अर्चा करत त्यांनी हा नवस फेडलाय. साडेसाती दूर झाली, शनी पाठीशी खंबीर उभा असल्याचं कोकाटे यांनी म्हटलंय.
शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही. शेवटी माझ्यावर काय, तुमच्यावर काय, समाजावर काय, शनी महाराजांची कृपा असल्याशिवाय काही घडत नाही आणि ती कृपा आहेच आणि म्हणूनच या गोष्टी घडतात. त्यामुळे त्याचप्रमाणे माझ्या जीवनामध्ये घडलं असेल तर शनी महाराज पाठीमागे लागलेला असं वाटत नाही, शनी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं माझं शनिदेवाच्या बाबतीमध्ये मत आहे. त्यामुळे शनिदेव मागे लागले म्हणून काहीतरी करावं लागतं असं काही मला वाटत नाही. खंबीर शनिदेव माझ्या पाठीमागे उभा.
भगवंत शनिदेवाच्या या तीर्थक्षेत्री मंत्री महोदय साहेब आले आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे काही मागणं त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं भगवंत शनिदेवाने ते परिपूर्ण केलं, म्हणून जन्माष्टमीच्या मुहूर्त साधून आज दुपारी भगवंत शनिदेवाच्या चरणी शनी कवच अभिषेक त्यांनी इथे केलेला आहे.